थांब म्हणून थांबेल ती वेळ कसली, जा म्हणून जातील ती संकटे कसली, सावर म्हणून सावरेल तो तोल कसला, ऐक म्हणून ऐकेल तो हट्ट कसला, उजळ म्हणून उजळेल ते नशीब कसलं आणि बहर म्हणून बहरेल ते आयुष्य कसलं. माझ्या प्रेमळ भक्ता, हे असतं आयुष्य. थांब म्हणल्यावरती वेळ तुझी थांबणार नाही, जा म्हटल्यानंतर नंतर तुझ्या आयुष्यातील संकटे जाणार नाही, सावर म्हटल्यानंतर तुझ्या आयुष्यातील सर्व तोल अजिबात ता पूर्णपणे सावरणार नाहीत. एक म्हटल्यानंतर ऐकेल नक्कीच हा देखील हट्ट कोणी तुझा पुरवणार नाही. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, थांब, मला दुर्लक्ष करू नको. होय, आज मी हा एक देवी स्वरूपी संदेश खास माझ्या भक्तांसाठी आणलेला आहे, त्यामुळे आज मला दुर्लक्ष करू नको. मित्रांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व देवी स्वरूपी संदेश ऐकण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व आत्ताच या भक्तिमय संदेशला संदेशाला लाईक करा. भक्तांनो, बाळूमामांचे प्रेमळ तुम्ही देखील भक्त आहात. बाळूमामांसाठी प्रत्येक भक्त प्रेमळच असतो, त्यामुळे आत्ताच कमेंट करा की हे बाळूमामा, आम्हाला आमच्या जीवनात प्रत्येक अडचणीच्या वेळी तुम्ही साथ देता, हे आम्हाला खूप चांगलं गो चांगली गोष्ट आहे आणि आमच्यावरती व आमच्या कुटुंबावरती तुमचा आशीर्वाद कायम असू द्या. आयुष्यात काही उत्तर शोधून नक्कीच तुला सापडणार सापडणार नाहीत. हे बघ, वेळ आली की ती आपोआप तुला मिळून जातील. त्यामुळे आयुष्यातील काही उत्तर जर तुझी उरलेली असतील तर ती सर्व तुझी उत्तरे माझ्या चरणी सोड. तुझे सर्व प्रश्न व उत्तरे सर्व गोष्टी माझ्या चरणी सोड, कारण माझ्या प्रेमळ भक्ता लक्षात घे, मी तुझ्या सोबत असताना तुझ्या आयुष्यात कोणीही तुला रडवू शकणार नाही आणि तुझ्या आयुष्यातील प्रत्येक वेळ नक्कीच लवकर आणण्याचा मी प्रयत्न करेल. त्यासाठी तुला माझी भक्ती करायची आहेच, मात्र त्यासाठी तुला चांगले कर्मही करायचे आहेत बरं. प्रिय भक्ता, लक्षात घे, शब्द देणं सोपं असतं, ते कृतीतून सिद्ध करणं मात्र अवघड असतं. हेच सर्वात अवघड कार्य आहे. शब्द प्रत्येक वेळी तू विचार करणं देखील सोपं असतं, मात्र तुझ्या शब्दांचा विचार करणं सोपं असलं तरी त्या शब्दांचा कृतू कृती कृतीमध्ये सिद्ध करणं म्हणजे प्रचंड जास्त अवघड असतं. त्यामुळे लक्षात घे की तुझ्या प्रत्येक जीवनाच्या क्षणामध्ये तू जे काही विचार करतो, जे काही तुझ्या मनात प्रश्न येते आणि तुला जे काही करावेसे वाटते ना माझ्या प्रेमळ भक्ता, ते करण्यासाठी तुझे सर्व शब्द कृतीमध्ये उतरवण्यासाठी तुला स्वतःला धडपड करावी लागेल. चुकलं तरी काही होणार नाही, एखाद्या वेळी खाली पडला तरी काही होणार नाही. एक गोष्ट लक्षात घे, तुझ्या आयुष्यात ध्येयाच्या रस्त्यावर जात असताना तुला तुझ्या आयुष्यात प्रचंड जास्त असे संकटे येतील बरं, मात्र त्या संकटांना भिवून अजिबात जमणार नाही. संकटांना न भेता त्या संकटांचा पूर्णपणे सामना कर, त्या संकटांना हरव आणि दाखव तुझ्या अंगातील जिद्द. चुका सुधारण्यासाठी संधी आयुष्यात प्रत्येकाला मी देत असतो, मात्र त्या चुका सुधारण्यासाठी दिलेल्या संधीचा जो चांगल्या पद्धतीने उपयोग करतो तोच खरं आयुष्यात बाजी मारतो बरं. मित्रांनो, विश्वास ठेवा, मनातलं सार सांगण्यासाठी समोर मनासारखा माणूस असावा लागतोच, मात्र मनासारखा सार जरी कोणी तुम्ही सांगितल्यानंतरही ऐकणारा नसला तरी सोडून द्या विषय, कारण जीवनात त्या व्यक्तीपासूनच तुमचं जीव जीवन अजिबात थांबू शकणार नाही, कारण कुणापासून कुणाचं काही थांबत नाही हे मात्र नक्की आहे. मात्र विश्वास ठेवा, तुमच्यासाठी नक्कीच कोणता ना कोणता तरी या देवानी, या ब्रह्मांडाच्या मालकाने व्यक्ती नक्कीच ठेवलेला आहे, जो तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःख नक्कीच समजू शकेल व तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचणींचा सामना करण्यासाठी तुम्हाला नक्कीच बळ देईल. होय, आणि तो व्यक्ती दुसरा कोणी नसून देवानी पाठवलेला असतो, लक्षात घ्या. आणि ही चूक शकतो हे मान्य करणं सगळ्यांना जमत नाही. म्हणजे मी चूक केलेली आहे, मी माझ्या आयुष्यात सर्वात मोठे कार्य वाईट केलेले आहे हे स्वतःला सिद्ध करतं करणं ज्याला जमतं ना त्याच्या आयुष्यात कधीही दुःख येत नसतात. मित्रांनो, विश्वास ठेवा, चूक झाल्यानंतर नेहमी चूक झाली व मी नक्कीच चुकलो अशा पद्धतीने स्वीकार एकदा करून पहा आणि पुन्हा पहा देवांचा कोणता चमत्कार घडतो. मित्रांनो, जर तुम्ही देखील तुमच्या चुकांचा स्वीकार करत असाल तर आत्ताच कमेंट करा, हो आम्ही आमच्या प्रत्येक चुकांचा स्वीकार करतो. देव सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, स्वीकाराय स्वीकारता यायला हवं की तू प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी नेहमी योग्य असशीलच असं अजिबात होणार नाही. प्रत्येक प्रसंगी प्रत्येक गोष्टीसाठी नेहमी हजर राहत येईलच असे अजिबात नाही. प्रत्येक अडचणीत प्रत्येक समस्येत नेहमी कोणीतरी धावून येईल तुझ्या समस्येच्या अडचणीच्या वेळी असे अजिबात होणार नाही. प्रत्येक निर्णयात प्रत्येक तुझ्या आनंदात नेहमी सर्वांची साथ मिळेल तुला, नेहमी सर्वजण तुला आधार देतील असे होऊही शकणार नाही. प्रत्येक इच्छा आणि तुझी प्रत्येक हेतू नेहमीच पूर्ण होईल असेही होऊ शकणार नाही. प्रत्येक मन व प्रत्येक विचार नेहमी समोरच्याला पटतील असं अजिबात होत नसतं. प्रत्येक कष्टाचं, प्रत्येक तपस्येचं नेहमी फळ मिळेलच असंही नाही. राग, दोष, सुख, दुःख कित्येक छटा आहेत भावनांच्या. आयुष्यातील प्रत्येक क्षण आनंदात जाईलच असे अजिबात होत नसते. माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्ट मात्र नक्की आहे, जो या आयुष्यात माझा प्रेमळ भक्त सर्व गोष्टींचा स्वीकार करतो, म्हणजे या ब्रह्मांडात प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात जे काही घडत असते ते सर्व काही या ब्रह्मांडाच्या मालका मालकांमुळे घडत असते, म्हणजे आपल्या देवांमुळेच सर्वांच्या जीवनात सर्व गोष्टी घडत असतात. आणि एक मात्र खरं आहे बरं, म्हणजे ज्यांच्या जीवनात जे काही घडत असतं ना त्या घडण्याच्या मागे एक सर्वात मोठे कारण दडलेलं असतं आणि ते कारण समोर आणण्यासाठी नक्कीच तुम्ही कितीही धावपळ केली ना तरीही ते काल कारण नक्कीच समोर येऊ शकणार नाही, कारण त्यासाठी नियोजित वेळ असते. देवांनी चांगल्या प्रकारे त्यासाठी एक नियोजित वेळ केलेली असते आणि ती वेळ आल्यानंतर विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दडलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. ज्या त्यामुळे जे काही सध्या होत आहे, जे काही सध्या तुमच्या जीवनात गोष्टी घडत आहेत ना, त्या सर्व काही स्वीकार करा. आणि सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट, प्रत्येकाची वाईट वेळ जेव्हा चालू असते तेव्हा त्याच्या वेळेला पाहून केव्हाही त्या माणसाला प्रत्येक वेळी नावं ठेवू नका, कारण ही वेळ इतकी बलवान आहे ज्याची कधीही कल्पना तू करू शकणार नाहीस. माझ्या प्रिय भक्ता, विश्वास ठेव, कोण कुठली माणसं एक वेळी मदतीला धावून येतात, आपली आपली म्हणून जपलेली तू माणसं ओळख देखील नकारतात. त्यामुळं इतकंही कुणाला तुझे चांगले मन देऊ नको, इतकंही कुणासाठी तुझा वेळ देऊ नको. हे बघ, तुला जर तुझा वेळ द्यायचा असेल तर प्रिय भक्तांनो, तुमचा वेळ प्रत्येक वेळी या ब्रह्मांडाच्या मालकाला द्या, म्हणजे देवांना द्या. नक्कीच देवां निस्वार्थ मनाने केलेली देवांची भक्ती तुमच्यासाठी प्रचंड जास्त उपयोगी ठरल. बालपण किती छान असतं ना, कसलीही त्यावेळी चिंता नाही, काळजी नाही. एखादी गोष्ट जर तुम्हाला तुम्ही का करतो, कुठे नक्कीच पोहायचंय, काय मिळवायचंय काही माहीत नसतं आपल्याला, काही देखील त्यावेळी माहीत नसतं, तेव्हा तो विचार करायची गरज पण पडत नसते. आला दिवस एकदम आनंदात घालवायचा, बस. त्या दिवशी भांडायचं, रडायचं, पण त्याचं वजं ना दुसऱ्याच्या दिस नक्कीच दिवसावर नाही द्यायचं. अशा प्रकारे देवानी या प्रत्येक व्यक्तींचे जीवन बनवलेलं बनवलेलं आहे. म्हणजे पहिल्या टप्प्यात देव सुख देतो, दुसऱ्या टप्प्यात काही काही जणांना सुख देतो. म्हणजे तरुण वयात, तुमच्या तरुण वयात जर तुम्हाला सुख हवे असेल ना तर तुम्हाला सर्वप्रथम पूर्णपणे कष्ट करावे लागतील. मित्रांनो, देव सांगतात, नात्यामध्ये जेव्हाही तुझा दुरावा वाढत जातो तेव्हा भावनांमध्ये फक्त अहंकार शिल्लक राहतो. ज्या शब्दातच प्रचंड आपलेपणा असतो ते मन असतं जे कधीही आपल्याला सोडून जाणारं नसतं. ते मन असतं ज्यावर फक्त तू राज्य करू शकतो, ते तुझं मन असतं. एखाद्याच्या अपराधालाही माफ करायला नक्कीच ते भाग पाडत असतं. तेच तुझं मन असतं जे तुझ्यापासून कोणी कधीही हिस हिसकावू शकणार नाही ना, ते देखील तुझं मन असतं ज्याला शब्दांची नाही तर प्रत्येक वेळी भावनांची भाषा समजते, ते देखील तुझं मन असतं. आणि हे तुझं मन आहे माझ्या प्रेमळ भक्ता, ह्या तुझ्या मनाला संपूर्णपणे जप. आणि तुझ्या मनाचे ऐकायचे असेल तर सकारात्मक दृष्टिकोनातून ऐक, नकारात्मक दृष्टिकोनातून ऐकतील तर नक्कीच जीवनात अडचणीत अजून फसतील. समोरची व्यक्ती ऐकणारी जर असेल तुझ्या जीवनात तर समजवण्यात नक्कीच तुझ्या हरकत काय आहे, आणि तर ऐकतच नसेल तर समजावून उपयोग नाही. एखादा व्यक्ती जर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचण जर ऐकत नसेल, तुमच्या आयुष्यातील नक्कीच दुःख ऐकत नसेल तर त्यावेळी कोणालाही आपले दुःख सांगू नका. अनुभव नक्कीच तुम्हालाही येईल. आयुष्याचं पुस्तक, त्यात गणितांची गुंतागुंती, न सुटणारी समीकरणे आणि अनुत्तरित बेराज बे बेरजांची प्रत्येक वेळी भ्रांत, असंख्य रेषा, त्यात गुरफटलेले त्रिकोण, त्यामध्ये चौकोन, अक्लिप्ट रचनांचा पेच सोडवणार तरी हे सर्व कोण?
व व चौकोन.
सूत्रांचाही सारा गोंधळ उडतो आणि क्षणात सारी स समीकरणांचे कोलमडाड. मग जुळून आलेली गणितं पण ऐनवेळी पाठ फिरवतात. आता नको ते हिशोब आणि नको ते प्रमाण, उत्तर ज्यांची आधी ठरलेलीच आहे. शून्यातूनच आणि सुरू केला हा प्रवास शेवटी शून्यात जाऊनच तर संपणार आहे. लक्षात घ्या प्रिय भक्तांनो, लक्षात घ्या, तुमच्या जीवनात तुम्ही हा तुमचा प्रवास शून्यातून सुरू केलेला आहे आणि नक्कीच हा तुमचा प्रवास शून्यातही जाणार आहे. म्हणजे या जगात असा एकही मनुष्य नाही जो अनंतकाल आयुष्य जगू शकतो, ज्याला मरणही नाही, असं कोणीही नसतो. म्हणून प्रत्येक शून्यातून आला आहे व शून्यातून जायचं आहे. त्यामुळे गर्व कोणत्या गोष्टीचा करता? आयुष्यात प्रत्येकाला देवानी जीवन दिलेले आहे, एवढीच गोष्ट आहे. जो सकारात्मक विचार करतो व सातत्याने त्याचा प्रयत्न चालू ठेवतो, ते म्हणजे स्वतःवरती विश्वास ठेवून त्याच्या आयुष्यात तो कधीही पैशाच्या बाबतीत असो व धनाच्या बाबतीत असो तो मागे सरत नाही, कारण देव त्याला भरपूर पैसा व आनंदही देतात, कारण तो सकारात्मक दृष्टिकोनातून चालतो व देवानी दिलेल्या मनाचा व त्यावरती सर्वात जास्त विश्वास ठेवतो. त्यामुळे विश्वास ठेवा. देवांनी तुम्हाला जे काही सध्या मन दिले आहे ना, जी बुद्धी देवांनी तुम्हाला अर्पण केलेली आहे ना, त्यावरती विश्वास ठेवा की तुम्ही सर्व काही करू शकता. तुम्हाला तुमच्यासाठी सर्व काही शक्य आहे, अशक्य असं काही देखील नाही. आणि जर सर्व गोष्टी मर्यादापेक्षा जास्त लांब जात असतील ना, तर प्रत्येक वेळी रडून काही उरणार नाही. न रडता आयुष्यात निष्ठाने एकदा सामना करून तर बघ, नक्की तुझ्या जीवनात सुख तुझ्या पायाशी येणार. माझ्या प्रिय भक्ता, तुझा निर्णय चुकेल या भीतीने कुठलाच निर्णय न घेणे हा मुळात एक चुकीचा निर्णय आहे. लक्षात घे, आयुष्य म्हणजे एक पुस्तक असतं, त्यामध्ये प्रत्येक वेळी नक्कीच तुला नवे नवे धडे हे तुझं आयुष्य तुला शिकवत असतं. आणि तुझ्या या आयुष्याच्या पुस्तकामध्ये पुढलं पान पलटल्याशिवाय तुला पुढल्या पानावर काय आहे हे नक्कीच समजणार नाही. याचप्रमाणे तुझं आयुष्य आहे. लक्षात घे बरं की तुझ्या आयुष्यात जर तू नक्कीच निर्णय घेणार नाहीस व तुझ्या आयुष्यात तू कोणत्याही निर्णय न घेता भीतीने आयुष्य जगशील तर तुझ्या आयुष्यात मी कोणकोणत्या गोष्टी तुझ्यासाठी लिहून ठेवलेल्या आहेत हे तू नक्कीच वाचण्यापासून लांब जाऊ शकतो. त्यामुळे विश्वास ठेव, निर्णय चुकला तरी हरकत नाही. निर्णय चुकल्यानंतर विजय मिळेलच असे अजिबात नसते, मात्र अनुभव नक्की मिळू शकतो. त्या अनुभवातून तू नक्कीच अजून एकदा प्रयत्न करू शकतो आणि सर्वात मोठी बाजीही मारू शकतो. त्यामुळे विश्वास ठेव, प्रत्येकाचे आयुष्य सोपे नसते व प्रत्येकाचे आयुष्य सारखे देखील नसते. सर्वांच्या आयुष्यात कोणती ना कोणत्या प्रकारच्या अडचणी असतातच, कारण या ब्रह्मांडाच्या मालकांनी म्हणजे देवांनी हे संपूर्ण विश्व बनवत असताना अशा गोष्टी केलेल्या आहेत ज्यामध्ये सर्वांना नक्कीच दिवसेंदिवस सुख मिळणे अशक्य आहे. जर प्रत्येकाला सुख मिळाले असते, प्रत्येकाला देवाकडे मागितल्यानंतर प्रत्येक गोष्ट मिळाली असती तर नक्कीच या जगात आज कोणीही काम केले नसते, कोणीही कोणती कृती केलेली नसते आणि हे संपूर्ण ब्रह्मांड नक्कीच नष्ट झाले असते. त्यामुळे विश्वास ठेवा, जर तुम्हाला देवांकडून काही गोष्टी कोणती तरी गोष्ट मागायची असेल तर ती गोष्ट मागण्याआधी हे जाणून घ्या की तुम्ही त्या गोष्टीसाठी किती आटोआट प्रयत्न केलेला आहात. ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी तुम्ही स्वतःवरती किती सकारात्मक दृष्टिकोनातून विश्वास तुमच्यावरती ठेवलेला आहात. जर तुमचं हे सर्व कार्य सकारात्मक दृष्टिकोनातून असेल तर अपयश तुम्हाला नक्कीच येणार नाही व देव तुम्हाला प्रत्येक गोष्ट देतील. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, देवाकडे मागितलेली प्रत्येक गोष्ट आपण मिळवू शकतो. फक्त त्यासाठी नक्कीच देवानीही हे नि नियम ठेवलेले आहेत. म्हणजे ते नियम म्हणजे प्रत्येक व्यक्तीला देण्यासाठी प्रत्येक वेळी देव त्याची परीक्षा घेतात व त्या परीक्षेला सामना करण्याचे हिंमत जर तुमच्यात नसली तरीही ते बळ नक्कीच देव प्रत्येकाला देत असतात. मात्र भेऊ नका, देव तुमच्यासोबत आहेत. अपयश येणार नाही, कारण अपयशाला अपयश येईपर्यंत लढायचं असतं. अपयश येतं, नक्कीच येतं आणि आलं नसेल तर अपयश आल्यानंतर तुम्हाला नक्कीच आयुष्यात यशाची संपूर्ण कहाणी समजेल, मात्र अपयशाची नाही. आणि अपयशातून मिळतो तो म्हणजे अनुभव. माणसाने अहंकारी कधीही असू नये, पण स्वाभिमानी नक्कीच असावं, कारण स्वाभिमान क विकून मोठं होण्यापेक्षा काहीही वाईट नाही. लक्षात ठेवा, मागे काय चुकलं, यापुढे पुढे काय सुधारता तुला येईल याचा विचार महत्त्वाचा आहे. भूतकाळात जे काही घडलं आहे ना, ते घडण्यामागे सर्वात मोठे कारण रडलेलं आहे, हे मी तुला आधीपासूनच सांगत आलो आहे. माझ्या प्रिय भक्ता, विश्वास घे व विश्वास ठेव की तुझ्या आयुष्यात नक्कीच पुढे काय घडणार आहे व पुढे तुझ्या आयुष्याला कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने नीट करता येईल याचा तू विचार करणं महत्त्वाचं आहे. जर तुझ्या आयुष्यात तू चांगल्या दृष्टिकोनातून विचार करणार नाहीस तर नक्कीच अपयश तुझ्या पायाशी लोटांगण घालेल. काही नात्यांतच आयुष्य अपेक्षापेक्षा फार कमी असतं, त्यामुळे अपेक्षा माणसांकडून न ठेवता अपेक्षा स्वतःकडून ठेवा की तुम्ही काहीतरी करू शकता. अपेक्षा स्वतःकडून ठेव की तू तुझ्या जीवनात नक्की चांगला बनू शकतो व तुझ्या आयुष्यातील नक्कीच तू चुका स्वतःच्या काढून त्या सुधारू शकशील. स्वतःकडून ठेवलेल्या अपेक्षा माणसाला सर्वात मोठे उंचाचे शिखर व ध्येयाचे व त्याच्या स्वप्नाचे शिखर गाठवते. त्यामुळे प्रत्येक वेळी स्वतःवरती विश्वास व अपेक्षा स्वतः करून ठेवा. वय हळूहळू प्रत्येकाला हेही शिकवतं की कठीण कठीण क्षणांमध्ये स्वतःला कसं सांभाळायचं व कठीण प्रवासात कशा पद्धतीने आयुष्याला सामोरे जायचं व त्याला तिथेच त्याचा पराभव करायचा. मित्रांनो, बाळूमामा सांगतात, प्रवास करत असताना प्रत्येक वेळी विचार येतातच, त्यामुळे त्याचा विचार न करता स्वतः सर्वात प्रथम सकारात्मक राहा. लक्षात ठेव, विचार येतात आणि जातातही. या जीवनाचा प्रवास करत असताना तशीच माणसं ही तुझ्या जीवनात येतील व जातील. जी थांबतात ना ती आपली असतात, जी थांबत नाहीत ना ती तुझ्यासाठी आलेलीच नसतात. म्हणजे ती तुला काही ना काही अनुभव दिले द्यायला मी पाठवलेली असतात. विश्वास ठेव, प्रत्येक व्यक्ती तुझ्या जीवनात येत असेल तर तो येण्याच्या मागे देखील काही ना काही नक्कीच कारण दडलेलं असतं. ते म्हणजे कोणता कोणता व्यक्ती तुला नक्कीच कोण तुझ्या मागील वाईट कर्माचे शिक्षा म्हणजे तुला दुःख देऊन जातो, तर कोणता कोणता व्यक्ती तुला तुझ्या मागील कर्माचे म्हणजे चांगल्या कर्माचे नक्कीच सर्व काही चांगले फळ देऊन जातो आणि कोणता कोणता व्यक्ती तुला सर्वात मोठे ते म्हणजे अनुभव देऊन जातो. अपयश पदरी आलं म्हणून स्वप्नांचा शिखर गाठायला कधीही विसरू नको. लक्षात घे, एखादी शर्यत जर तू हरला म्हणून संग संघर्ष सुरू ठेवायला विसरू नको. गर्दीत मुखवटे भेटले म्हणून स्वतःशी प्रामाणिक राहायला विसरू नको. हे बघ, लक्षात घे, कुण्या वळणावर नक्कीच भरकटलास म्हणून सरळ वाट शोधायला विसरू नको. कधी निर्णय चुकला म्हणून दृष्टिकोन सकारात्मक ठेवायला विसरू नको. आयुष्य तुला एकदाच मिळतं, प्रत्येक क्षणाचा आनंद घेत जगायला ही विसरू नको. प्रत्येक गोष्ट विसरू नको. जिंकण्यात जग हे स्पर्धा ही स्वतःशी. लक्षात घे, तुझी स्पर्धा ही स्वतःशी आहे, इतरांशी नाही. एखाद्या रेसमध्ये पळत असताना इतरांशी स्पर्धा तर असतेच, मात्र स्वतःच्या मनाशी स्पर्धा कर की तुलाही यश कोणत्याही परिस्थितीत जिंकायची आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, संका संस्कार देणारी आई असली तरी ते संस्कार जपणारा बाबा असतो. संयम शिकवणारी आई असली तरी खंबीर बनवणार बनवणारा नक्कीच बाबा असतो. आणि हे देवानी प्रत्येकाच्या आयुष्यात दिलेले असतात आणि काही काही जणांच्या नाही. म्हणून विश्वास ठेव, तुझ्या आयुष्यात सर्वात मोठे सुख अजून देखील आहे. माझ्या प्रिय भक्ता, विश्वास ठेव. आम्ही तुला सांगत असतो की तुझ्या जीवनात कोणत्याही प्रकारे वाईट कोणती गोष्ट घडणार नाही. फक्त सध्या जे वाईट घडत आहे ना, ते सर्व काही माझ्या मनाप्रमाणे आहे. होय, मी तुला काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करतोय. मी तुला तुझ्या आयुष्यातील तुझी मनस्थिती सुधरवण्यासाठी हे सर्व काही खेळ खेळतोय. त्यामुळे या क्षणी तू सर्व काही सुधरव, म्हणजे या आयुष्याचा प्रत्येक डाव जिंक. म्हणजे मी तुझ्या आयुष्यात ज्या प्रकारे पुढे अडचणी रचलो आहे ना, त्या अडचणींना न पाहता भविष्यात जी काही मी तुझ्या जीवनात सुख रचलो आहे ना, त्यांच्याकडे बघून चल. नक्कीच तू तुझ्या आयुष्यात प्रत्येक अडचणींचा सामना करशील व आयुष्यात जिंकतील. आयुष्य सुंदर तुझं आहेच, फक्त कुठे काय बोलायचं आणि कुठे थांबायचं हे तुला समजलं पाहिजे. हे गोष्टी समजल्या तर तू तुझ्या आयुष्यात कधीही हरू शकणार नाहीस. आयुष्य सुंदर आहेच, फक्त किती कुणाला काय सांगायचं.
आणि ऐकायचं किती हे तुला समजायला हवं. आयुष्य सुंदर आहेच, फक्त कुठे ताणायचं आणि कुठे सोडायचं हे तुला समजायला हवं. लक्षात घे, तुझं आयुष्य सुंदर आहेच, फक्त किती आठवायचं आणि किती विसरायचं हे तुला स्वतःला समजायला हवं. आयुष्य सुंदर आहेच, फक्त कुठे तू हसायचं आणि कुठे रुसायचं हे तुला मनापासून समजायला हवं. आयुष्य हे तुझं सुंदर आहे, फक्त किती करायचं आणि कुणासाठी करायचं व स्वतःच्या आयुष्यात आनंदाने जगण्यासाठी किती प्रयत्न करायचे व आयुष्यात कशा पद्धतीने आयुष्य जगायचं हे सर्व काही तुला समजायला हवं. माझ्या प्रिय भक्ता, रडू नको. रडल्याने काही होणार नाही, उदास झाल्याने काही होणार नाही. या ब्रह्मांडाचा जर हात तुझ्या पाठीशी असेल तर या जीवनात कोणतीही गोष्ट तुला अपयशी करणार नाही. विश्वास ठेव, मी तुझ्या सोबत असताना तुला कोणतीही देव कोणतीही शक्ती नक्कीच काही करू शकणार नाही. या आयुष्याच्या प्रवास प्रवासात नक्कीच दुःख आले तर स्वतःला नक्कीच कमी समजू नका. मित्रांनो, कसं लिहू आणि किती लिहू नक्कीच असं प्रत्येकाला प्रश्न नक्कीच येतो आणि काही काही जणांना प्रश्न येतो कसं मिटू आणि कोणत्या पद्धतीने मिटू, म्हणजे आयुष्य कुणाचं कसं मिटू. व काही काही जणांचं मन असतं दुसऱ्यांचं आयुष्य कशा पद्धतीने चांगलं बनवू, मात्र याच्या पाठीशी देव कोणाच्या असतो हा प्रश्न नक्कीच प्रत्येकाच्या आयुष्यात येतोच. लक्षात घ्या, तुम्ही जर चांगले कर्म कराल तर देव नक्कीच तुमच्यासोबत आहे. देव सांगतात, हतबल परिस्थितीचा सर्वात पहिला वार हा तुझ्या आत्मसन्मानावर होत असतो. लक्षात घे, तुझी हतबल परिस्थिती जेव्हा येते ना त्याचा सर्वात वार हा तुझा आत्मसन्मानावर होणार आहे. त्यामुळे लक्षात घे, सर्व गोष्टी चांगल्या होतील असं केव्हाच नसते. प्रामाणिकपणा शिकवायचा नसतो, तो तुझ्या म अंगामध्ये असावा लागतो, त्याच टक्केवारीत नसते, तो असतो किंवा नसतो. विश्वासाने माझ्यावरती भक्ती कर, नक्कीच मी तुझ्यासोबत आहे. प्रत्येकाला नेहमी वाटतं समोरच्यानी मला समजून घ्यावं, समोरच्यानी माझ्या प्रत्येक वेळी आयुष्यात चांगल्या प्रकारे समजून घेऊन मला नक्की साथ द्यावी. पण तू प्रत्येक वेळी तुम्ही समोरच्याला किती समजून घेता याचं आत्मपरीक्षण कोणीही करत नाही. त्यामुळे माझ्या प्रिय भक्ता, तू समोरच्याचं नक्कीच समजून घेतल्यानंतर तोही नक्की तुला समजून घेईल. प्रत्येकाला वाटत असतं समोरच्यानी माझं ऐकून घ्यावं, पण आपण समोरच्याचं किती ऐकून घेतो याच आत्मपरीक्षण कुणी करत नाही.
प्रत्येकाला वाटत असतं समोरच्यानी मला मान द्यावा, पण आपण समोरच्याला किती मान देतो याचंही तू आत्मपरीक्षण नक्कीच करावं लागेल. प्रत्येकाच्या मनामध्ये असतं समोरच्यानी माझ्यासोबत प्रामाणिक राहावं याचं, पण समोरच्याशी किती आपण प्रामाणिक राहतो याचं आत्मपरीक्षण नक्कीच प्रत्येकाला करावं लागतं. आत्मपरीक्षण हा असा शब्द आहे जो स्वतः नक्की स्वतःची परीक्षा जो घेतो तो आयुष्यात केव्हाही मागे राहत नाही. सर्व गोष्टी प्राप्त होतील. विश्वास ठेव की मी तुझ्या सोबत आहे. पा प्रिय भक्ता, जर तुझे कर्म निस्वार्थ असतील तर या जीवनात कोणतीही शक्ती तुला नक्कीच रडवणार नाही व दुखवणारही नाही. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव व या आयुष्यात सर्वात पुढे चालत राहा. कोणालाही बदलण्याचा खटोपाट माणसाने करू नये. असह्य झाल्यास अलिप्त व्हावं, पण उपदेशक कधीही होऊ नये. या जीवनात जर अडचणी येत असतील तर नक्कीच देवांचे नामस्मरण करा, कारण या ब्रह्मांडात कोणी तुमच्यासोबत असेल किंवा नसेल, मात्र या ब्रह्मांडाची शक्ती नक्कीच तुमच्यासोबत आहे. मित्रांनो, धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन देवांच्या देवी स्वरूपी संदेशामध्ये.